दहावी परीक्षेचा जामनेर तालुक्याचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक एकोणीस टक्के लागला असून कार्तिकी ललित लामखेडे ही न्यू इंग्लिश स्कूल जामनेरची विद्यार्थिनी शहाण्णव पूर्णांक साठ टक्के निवडून निवडून तालुक्यातून पहिली आली आहे. कार्तिकी ही सेवानिवृत्त मुख्याध्यापक नाना लामखेडे सर यांची नात आहे. तालुक्यातील ज्या शाळांचा शंभर टक्के निकाल लागला त्यात आर ए महाजन माध्यमिक विद्यालय हिवरखेडे बुद्रुक, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा गंगापुरी, दौलत मोतीराम जगताप माध्यमिक विद्यालय केकत निंभोरे, महाराणा प्रताप विद्यालय Deulgaon Gujri, Little Flower English Medium School Jamner, Eklavya माध्यमिक विद्यालय जामनेर, सहकार विद्या मंदिर फत्तेपूर, न्यू आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल फत्तेपूर व मोहम्मदिया अँग्लो उर्दू शाळा शेंदुर्णी यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त जामनेर येथील इंदिराबाई ललवाणी माध्यमिक विद्यालयाचा निकाल नव्याण्णव पॉईंट पाच टक्के, अंजुमन हायस्कूलचा निकाल त्र्याण्णव पॉईंट नव्वद टक्के, ज्ञानगंगा विद्यालयाचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट सात टक्के, शेंदुर्णी येथील आचार्य गजाननराव गरुड विद्यालयाचा निकाल त्र्याण्णव पॉईंट नव्वद टक्के, राजमल लखीचंद ललवाणी विद्यालयाचा निकाल शहाण्णव पॉईंट सहासष्ट टक्के, एन पी पाटील विद्या मंदिर पळासखेडा मिराचे यांचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के, जनता हायस्कूल नेरी बुद्रुकचा निकाल शहाण्णव पॉईंट छत्तीस टक्के इतका लागलेला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांनी घेतलेले कष्ट व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे Kang Parisar च्या वतीने आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. जामनेर ही शिक्षणाची पंढरी म्हणून आजही आपला लौकिक कायम ठेवू पाहत आहे. यात खरे श्रम विद्यार्थ्यांचे व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे आहेत. जामनेर ही शिक्षणाची पंढरी असल्याने अजूनही तिचा लौकिक, तिचा दर्जा कायम असल्याचे समाधान निकालामुळे पाहावयास मिळत आहे. बारावीतसुद्धा जामनेरच्या मुलींनी आणि मुलांनी कष्ट करून मिळवलेले यश अभिनंदनीय असेच होते. दहावी परीक्षेत ज्यांना ज्यांना चांगले गुण मिळाले त्या सर्वांचे अभिनंदन. ज्यांना कमी मिळाले त्यांनी पुन्हा नव्या जोमाने तयारी करायला हवी. सर्वांचे पुन्हा अभिनंदन.